नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे तुमच्या चॅनलमध्ये वेड फक्त स्वामींचे. स्वामीबद्दल जाणून घेण्यासाठी, त्यांच्या सेवा काय, उपाय काय जाणून घेण्यासाठी ह्या चॅनलला सगळ्यात आधी सबस्क्राईब करा. तर आज आपण जाणून घेणार आहे की स्वामींना नैवेद्य का दाखवायचा असतो. तर कोणत्याही देवाला स्वामी आपले गुरु आहे, तर तुम्ही जर देवा घरीही तुम्ही देवांना जर नैवेद्य दाखवत असाल तर नैवेद्य आपण का दाखवतो की आपलं घरातलं जे अन्नाचे दोष आहेत त्याच्यानी दूर होतात. आणि जेव्हा आपण स्वामींना नैवेद्य दाखवतो तेव्हा काय होतं की ज्या घरात स्वामींना नैवेद्य दाखवला जातो त्या घरामध्ये सात्विकता निर्माण होते. सात्विकता म्हणजे त्या घरातले दुःख, दरिद्र, अलक्ष्मीपणा, नैराश्यपणा, भांडण, तंटे, कर्जबाजारीपणा ह्या सगळ्या गोष्टी जे काही अवगुण आहेत तुमच्या घरातलं साडेसाती ते सगळं त्या घरातून निघून जातो आणि तुमचं घर एक सात्विक होऊन जातो, ज्याच्यामध्ये काहीही निर्गुण नाही आहे. तर त्याच्यामुळे आपल्याला दररोज स्वामींना नैवेद्य दाखवायचा आहे. आणि आपण जर केंद्रात जर घेऊन जातो तर जेव्हा केंद्रात आपण घेऊन जातो नैवेद्य स्वामींना, तेव्हा आपले घरात अन्नाचे जे काही दोष आहेत ते दोष दूर होतात आणि आपल्या घरात अन्नाची बरकत होते, आपल्या घरात अन्नाची बरकत होते. आणि जेव्हा केंद्रात आपण स्वामींना नैवेद्य घेऊन जातो तर स्वामींना नैवेद्य दाखवून आपण जेव्हा केंद्रातून परत ते ताट वापस घेऊन येतो तर घेऊन आल्यावरती तो जो प्रसाद आहे नैवेद्य म्हणून तो दुसरे जे आपले घरातले आहेत जेवण, त्या जेवणामध्ये तो नैवेद्य आपल्याला मिक्स करायचा आहे आणि मिक्स करून तो जो प्रसाद एक होऊन जातो, कारण ते स्वामींचा नैवेद्य असतो तो आपल्या घरातलं जे जेवण आहे त्याच्यामध्ये मिक्स केल्यानंतर तो सगळंच प्रसाद होऊन जातो. आणि तो सगळा प्रसाद जेव्हा आपण सगळे लोक घरातले सगळे सदस्य बाकींचे जेवण करतात, तो प्रसाद एक आपल्या त्यांच्या मनामध्ये सुद्धा एक आध्यात्मिक भाव येतो, त्यांच्या मनातील जे काही निर्गुण भाव आहे ते सुद्धा दूर होऊन जातात. त्याच्यामुळे एक चांगलेपणाची भावना त्यांच्यामध्ये येऊन जाते आणि कुठं ना कुठं स्वामींचा आशीर्वाद त्यांना प्राप्त होतो. त्याच्यामुळे झालं तुमच्याने शक्य तर तुम्ही महिन्यातून एकदा दोन वेळा जेवढा वेळा झालं तुम्ही केंद्रामध्ये नैवेद्य घेऊन जा, नक्की घेऊन जा. स्वामींचा आवडता जो नैवेद्य आहे तो फरसाण आहे, फरसाण त्यांना आवडतो खूप. त्यांना पुरणपोळी आवडतं, त्यांना लाडू आवडतात, बेसनचे लाडू, त्या सगळ्या गोष्टी आवडतात. तुम्हाला जे यथाशक्ती झालं ते तुम्ही नैवेद्य म्हणून स्वामींना घेऊन जाऊ शकता. स्वामींना नैवेद्य म्हणजे खूप जास्त काही नाही, जसं आपण नॉर्मल करतो भात, वरण, चपाती, भाजी आणि एखादं गोड पदार्थ अशा प्रकारचा नैवेद्य असतो त्यांचा.
तर झालं तुम्हाला तर नक्की एकदा नैवेद्य तुम्ही स्वामींना घेऊन जा. आणि जर तुमच्या आजूबाजूला केंद्र नाही आहे तर तुमच्या घरी स्वामी तर असतील तर तो तुम्ही जे घरात स्वयंपाक बनवता ते स्वयंपाक तुम्ही स्वामींना दाखवून द्या आणि तो नैवेद्य जे जाईल ते एक प्रसाद होऊन जाईल. आणि नंतर थोड्या वेळानंतर तो जो नैवेद्य दाखवलेला आहे तो घरातलं जे जेवण आहे त्याच्यामध्ये तुम्ही टाकून द्या आणि घरातील इतर मेंबर सगळेजण सदस्य त्या प्रसादाचा लाभ घ्या. तर ह्या पद्धत तुम्ही एकदा वापरू शकता. म्हणजे रोज तुम्हाला असं केलं तर खूपच चांगलं आहे. तुमच्या घरातली जे काही बाधा आहेत, समस्या आहेत, सगळे प्रॉब्लेम्स आयुष्यातून टाटा बाय बाय करणार आहे. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ जाणून घेण्यासाठी तुम्ही ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.